नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे dailyrecuitmentnews या चॅनलवर. आज मी तुमच्या सर्वांसाठी खुशखबर घेऊन आलेली आहे. 10वी 12वीचे मुलंसुद्धा नोकरीला लागू शकतात. महाज्योती फ्री मिलिटरी भरती ट्रेनिंग 2024-2025 यामध्ये 10वी पास मुलामुलींना महाज्योतीकडून 72,000 रुपये आणि मोफत आर्मी भरती ट्रेनिंग देण्यात येणार आहे. सॉरी, लवकरच अर्ज करा, वेळ कमी आहे. या आर्टिकलमध्ये मी याच फ्री ट्रेनिंग संबंधी सविस्तर माहिती सांगणार आहे, त्यामुळे कृपया आर्टिकल शेवटपर्यंत बघा. एक शब्द पण सोडू नका, कारण माहिती मोठी पण कामाची आहे. मिलिटरी भरतीसाठी परीक्षा पूर्व प्रशिक्षणाकरिता 2024-2025 या वर्षामध्ये 10वी पास विद्यार्थ्यांना मिलिटरी भरती परीक्षा पूर्व तयारीसाठी ऑनलाईन व अनिवासी पद्धतीने महाज्योतीमार्फत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. इच्छुक उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. तर या मिलिटरी ट्रेनिंग 2024साठी कोणते मुलं मुली अर्ज करू शकता, वयाची अट, शिक्षण पात्रता, अर्ज कसा करायचा आणि अशी संपूर्ण माहिती पुढे देण्यात आलेली आहे. योजनेचं नाव आहे महाज्योती फ्री मिलिटरी भरती ट्रेनिंग 2024-2025. अर्जाची शेवटची तारीख आहे 10 जुलै 2024. बघा, आज 8 तारीख आहे, फक्त 2 दिवस राहिलेले आहे. अर्ज कुठून करायचा? ऑनलाईन अर्ज करायचा आहे, लिंक खाली दिलेली आहे. प्रशिक्षणाचे स्वरूप मिलिटरी भरती परीक्षा पूर्व प्रशिक्षण तसेच लेखी व शारीरिक परीक्षेचे सुधारित अभ्यासक्रमानुसार प्रशिक्षण देण्यात येईल. प्रशिक्षण कालावधी 6 महिन्याचा राहील. प्रशिक्षण अनिवासी आणि ऑफलाईन स्वरूपाचे असेल. महाज्योतीमार्फत MHT CET, JEE, NEET परीक्षापूर्व प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीने देण्यात येईल. तसेच ऑनलाईन प्रशिक्षणासाठी महाज्योतीतर्फे विद्यार्थ्यांना मोफत इंटरनेट डाटा पुरवण्यात येईल, 6 GB per day. Mahajyoti free military भरती ट्रेनिंग याचा क्रायटेरिया काय आहे?
तर विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असावा किंवा असावी. विद्यार्थी इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास व प्रवर्ग मधील असावा. विद्यार्थी नॉन क्रीमी लेअर उत्पन्न गटातील असावा. विद्यार्थी 2024मध्ये 10वी पास पाहिजे किंवा 12वी वर्गात प्रवेश घेतलेला असावा किंवा 12वी वर्ग उत्तीर्ण केलेला असावा. विद्यार्थीने यापूर्वी महाज्योतीच्या कोणत्याही योजनेच्या कोणत्याही स्वरूपाचा लाभ घेतलेला असेल तर त्याने चालू योजनेसाठी पुन्हा अर्ज करू नये. विद्यार्थ्याचे वय कमीत कमी 17 वर्ष आणि जास्तीत जास्त 19 वर्ष चालेल. आरक्षण बघा, कोणाकोणाला किती आरक्षण आहे. तर यातील सामाजिक प्रवर्ग आहे इतर मागासवर्गीय OBCंना 59% आरक्षण आहे. निरधिसूचित जमातीला म्हणजे VJA यांना 10%, भटक्या जमाती ब NTB यांना 8%, भटक्या जमाती क NTC यांना 11%, भटक्या जमाती ड NTD यांना 6%, विशेष मागासवर्गीय SBC यांना 6%, एकूण 100% असे आरक्षण आहे. याची शारीरिक पात्रता, फिजिकल क्रायटेरिया काय आहे? तर महिलांची उंची कमीत कमी 152 सेंटीमीटर पाहिजे, पुरुषांची उंची कमीत कमी 157 सेंटीमीटर पाहिजे, छाती कमीत कमी 77 सेंटीमीटर, फुगवल्यानंतर 82 सेंटीमीटर, केवळ पुरुषांसाठी. अधिक पात्रता, अर्जदाराचे शरीर मजबूत आणि चांगले मानसिक आरोग्य असावे. छातीचा विकास कमीत कमी 4 सेंटीमीटर विस्तारित असावा. प्रत्येक कानाने सामान्य ऐकणे, दोन्ही डोळ्यांनी 6x6 अंतराचा दृष्टिकोन वाचता आला पाहिजे. सैन्य भरतीसाठी रंगदृष्टी चाचणी CP3 असावी. नैसर्गिक निरोगी हिरड्या, दात पुरेशा प्रमाणात असणे आवश्यक आहे, म्हणजे किमान 14 दंतबिंदू पाहिजे. हाडांची विकृती, हायड्रोसेल आणि व्हेरिकोकन किंवा मूळव्याध यांसारखे रोग नसावे. लाल किंवा हिरवा रंग ओळखला पाहिजे. उपरोक्त सर्व कागदपत्रांची छाननी व अनिवार्य मानकांची तपासणी करूनच अर्जदारांनी नोंद घ्यावी. आवश्यक कागदपत्रे कोणती कोणती लागणार आहेत? तर आधार कार्ड लागणार आहे, पुढील आणि मागील बाजूसहित, जातीचे प्रमाणपत्र, रहिवाशी दाखला, वैध नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, 10वी गुणपत्रिका, विद्यार्थी 12वी वर्गात प्रवेश घेतलेला असावा किंवा 12वी वर्ग उत्तीर्ण केलेला असावा, पासबुक किंवा रद्द केलेले धनादेश म्हणजे कॅन्सल चेक, अनाथ असल्यास त्याचा दाखला.
निवड प्रक्रिया कशी आहे? तर महाज्योतीमार्फत लाभार्थ्याची निवड करण्यासाठी महाज्योतीच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. त्यानंतर मिळालेल्या अर्जाची निकषानुसार छाननी करण्यात येईल. छाननीमध्ये पात्र अर्जदाराची मिलिटरी भरतीपूर्व परीक्षेच्या धर्तीवर अभ्यासक्रमानुसार चाळणी परीक्षा घेण्यात येईल. चाळणी परीक्षेत प्राप्त गुणांकानुसार मेरिटच्या आधारे व आरक्षित जागांच्या प्रमाणात पात्र उमेदवाराची यादी व प्रतीक्षा यादी महाज्योतीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. अर्ज कसा करायचा? तर यासाठी